अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला करदोडा काबर बांधता, त्याचा इतिहास काय आहे, करदोडा कोणी बांधावा, करदोड्यामध्ये प्रकार आहे, लाल करदोडा असेल, काळा करदोडा असेल, त्याचं शास्त्रीय कारण काय आणि करदोडा कोणी बांधला पाहिजे, लहान मुलापासून ते वयस्कर पर्यंत काय कारण काय आहे त्याचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करावं. पूर्वीच्या काळी जे सगळेजण जंगलमध्ये राहायचे, खेडेगावात आपण राहतो, मग तिथं सर्पदंशाच्या भीती, सगळ्यांची भीती असायची, भूतबाधा, बाहेरची बाधा, सगळ्यांची भीती असायची आणि आपल्या शरीराला संरक्षण पाहिजे. करदोडा हे काही काही जण करदोडा म्हणता, काही काही जण करगोटा म्हणता, प्रत्येकाचे नाव वेगळे आहेत. पण एक काळा धागा जो गळ्यामध्ये पण बांधता, कमरेला बांधता आणि पायामध्ये बांधता. तर कमरेला बांधायचा उद्देश त्याचा काय आहे? हर्निया, शास्त्रीय कारण जर बघितलं तर हर्निया आपल्याला होत नाही, त्याचं प्रमाण कमी होतं. आपली कंबर मोठी असते बघा, कधी लक्षात ठेवा, जर आपल्या शरीराच्या भागामध्ये बघितलं तर कंबर मोठी असते आणि कमरेला काहीतरी आपण जर असा धागा पूर्वीच्या काही कमरेला सुट म्हणजे पोट सुटलं नाही पाहिजे, कारण की आपलं जे शरीर आहे ते सगळं त्याच्या भोवती आहे, कमरेभोवती शरीर आहे बघा, एक आकार आपला आहे तो कमरेभोवतीच. मग महिला असेल, मुली असेल, पूर्वीच्या काळी काय व्हायचं, नजर लागायची, नजर लागायची तर मग लहान मुंज झाली किंवा मग लहान बाळ जरी असेल तर त्याच्या कमरेला करदोडा घालायचा. जे श्रीमंत असतात ते चांदीचा चांदीचा करदोडा घालायचे किंवा चांदीची चांदी घालायची कमरेला. आणि काही काही जण जे गरीब असेल ते काळा करदोडा घालायचे किंवा लाल करदोडा घालायचे. ती फॅशन म्हणून घालत नव्हते, लक्षात ठेवा. अजून पण ज्यांच्या कमरेला जर करदोडा नसेल त्या व्यक्तीला मुलबाळ होणार नाही असं पूर्वज म्हणायचे, असं खूप जण म्हणायचे. कारण की हे करदोडा विषयी मी खूप माहिती घेतली.
असं म्हणायचे. आणि कमरेला जर करदोडा नसेल तुमच्या तर तुम्हाला रात्री डचकणं, रात्री घाबरणं, मन घाबरणं, रात्री झोप न येणं. मग महिला असेल, पुरुष असेल, मुलगी असेल, कोणी असेल, प्रत्येकाने आपल्या कमरेला करदोडा अवश्य घालावा. लाल घाला, काळा घाला, कोणताही घाला, एक पदरी घाला, दोन पदरी घाला, काही प्रॉब्लेम नाही, घाला. खूप जणांना नजर होती, नजरेचं बाधक आहे. नजर होत असेल तुम्हाला, तुम्ही घाला, अवश्य घाला. तुम्हाला नजर होत असेल, कुठं बाहेर गेलं लगेच नजर होत असेल, डोकं दुखत असेल, त्रास होत असेल, तर करदोडा घाला. आपल्या घरामध्ये कोणी करदोडा घातला नाही घातला एकदा बघा, तुटला असेल परत घाला. महिला असेल, पुरुष असेल, लहान असेल, मोठे असेल, सगळ्यांनी करदोडे घाला. गळ्यामध्ये गळ्यामध्ये घातला चालेल, कमरेला घाला. मेन म्हणजे कमरेला तरी घातला पाहिजे. कंबर ही आपली मेन आहे, सगळ्यात मुख्य गोष्ट आहे. हर्नियाचा त्रास होत नाही. खूप जण म्हणतात ना हर्नियाचा त्रास होतो. करदोडा जर असेल तर आपल्या संरक्षण आपलं होतं, आपल्याला त्रास काही होत नाही, मनामधली भीती वाटत नाही, बाहेरची बाधा ह्या गोष्टी करणे काहीच होत नाही. ज्याच्या कमरेला करदोडा असेल त्याला कोणत्याही गोष्टीची भीती राहत नाही. संरक्षण, आरोग्याचं दोन्ही कारण आहे, संरक्षण आणि आरोग्य, दोन्ही कारण आहे. आपल्या कमरेच्या खालचं जे इंद्रिय असतं त्याला संरक्षण करण्यासाठी करदोडा काम करत असतो. लक्षात ठेवा, त्या इंद्रियाचं संरक्षण असतं. हर्नियाचा त्रास होत नाही करदोडा घातल्याने. अगोदर मी पहिले मी पण नाही घालायचो, म्हणायचं काय गरज आहे, पण त्याचे जे कारण आहे, जेव्हा घातल्यापासून मला ज्या गोष्टी समजताय, माझाच अनुभव सांगतो, घातल्यापासून मला गोष्टी समजताय की खूप बदलतंय. मनातली भीती पहिले जाती, डस रात्री डचकणं बंद होतं, नजर लागत नाही आपल्याला. आणि तेव्हापासून मी ठरवलं की माझ्यामध्ये एवढे जे बदल झाले ते बदल सगळ्यांमध्ये हो, म्हणून मी महिला असेल, पुरुष असेल, मुली असेल, लहान मुलं असेल, सगळ्यांना, लहान मुलं किती असेल, एक दोन महिन्याचं बाळ असेल किती असेल, प्रत्येकाला करदोडा कमरेला घालायला लावा. कारण की आपली कंबरेवरच सगळे आहे. आणि पूर्वीचे काही जे कोणी करदोडा घालत नसता त्यांना म्हणायचे तुम्ही करदोडा नाही घातला तुम्हाला मूळबाळ नाही होणार. त्याचं कारण तेच होतं, कारण की कमरेचा खालचा भाग जो इंद्रिय आहे त्या इंद्रियाला प्रायव्हेट जे पार्ट्स असतात आपल्याला, त्याला संरक्षण व्हावं त्याच्यासाठी करदोडा अवश्य आहे. म्हणून तुम्ही अजून पण घातला नसेल तर अवश्य घालायला सुरुवात करा. आपण हिंदू आहोत, लाल घाला, काळा घाला. आणि ते घातल्यानंतर घातल्यानंतर आता आपल्याला त्रास, असा त्रास काही नाही होत.
त्रास काही नाही होत. काही काही हर्नियाचे प्रॉब्लेम असतात ते बंद होतात, हळूहळू बंद होतात. काही काही पोटाचे विकार असतात ते बंद होतात. तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता, कमरेला घालू शकता, पायामध्ये, उजव्या पायामध्ये किंवा डाव्या पायामध्ये पण घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप जण म्हणतात दादा पायात घालायचं नाही का, घालू शकता. करदोडा जर तुम्ही कमरेला बांधला तुम्हाला शनी शनीचा त्रास असेल, शनी राहू केतू यांचा त्रास होत नाही, त्रास नाही होत. आपल्या अंगावर काळ्या गोष्टी काहीतरी पाहिजे आणि ते व्हिज्युअल पाहिजे, म्हणजे ते लोकांना दिसलं नाही पाहिजे, म्हणून कमरेला बांधणं महत्वाचं आहे. पहा, म्हणून कमरेला बांधणं महत्वाचं आहे, दिसलं नाही पाहिजे. आता गळ्यामध्ये असेल तर लगेच दिसणार, पायामध्ये असेल तर लगेच दिसणार, पण कमरेचं दिसत नाही. आणि पूर्वीच्या काळी बघा शाळेमध्ये जायचे तर कोणी आंघोळ केली नाही केली कशावरून ओळखायचं, करदो करदोडावरून. ज्यांचा करदोडा ओला असेल त्यांनी आंघोळ केलेली आहे, ज्याचा करदोडा ओला असेल त्यांची त्यांनी आंघोळ केलेली नाही. आणि एक सपोर्ट सिस्टीम असतं, आपल्या शरीराला काहीतरी सपोर्ट सिस्टीम पाहिजे. मनामध्ये भीती, मनामध्ये घाबरणं, नजर लागणं, खूप जणांना खूप नजर लागत असते बा, बाहेर गेलं नजर लागते, हे होतं नजर लागते. तुम्ही जर करदोडा घातला तर तुम्हाला नजर लागणं पूर्ण बंद होऊन जाईल. हा माझा अनुभव आहे, मला पण नजर लागायची, बंद होऊन जातं पूर्ण. लाल घाला, काळा घाला, कोणताही घाला. खूप जणांचे खूप मोठे मोठे नेते बघा, खूप मोठे नेते असेल, राजकारणी असेल, सगळ्यांच्या हातामध्ये असतं, हातामध्ये, कमरेला आणि पायामध्ये. आपलं संरक्षण आपणच करायचं. बाहेरची बाधा ह्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये संरक्षण ह्या जो प्रकार आहे त्याच्यामध्ये आपलं संरक्षण आपण करायचं. खूप जणाला सेवा करताना आळस येते, सेवा करावं वाटत नाही, तर त्यांनी करदोडा घातला का नाही एकदा चेक करा, आणि नसेल घातला तुम्ही आज करदोडा घाला, ही माझी विनंती प्रत्येकाला, घाला तुम्ही. व्हिडिओ तुमच्याकडे आला असेल करदोडा घाला आणि घातल्यानंतर काय फरक पडतो ते पहा. पूर्वीचे काही आजी असे म्हणायचे की करदोडा नाही घातला तर गाढव भुकेल. गाढव भुकेल म्हणजे काय? आपली सिस्टीम, पूर्वीच्या काळचे लोक खरे हुशार होते. आता आहे ना ते करदोडा घालणं लोकांना आवडत नाही. पायात नको, हातात नको, काही नको, सगळं मोकळं. म्हणून महिला असेल, मुली असेल, कोणी असेल, तुम्ही तुमचं वय किती असेल, शंभर वर्ष असू द्या तुमचं, प्रत्येकाने आपलं संरक्षण आपण करावं. कोणी येणार नाही तुम्हाला संरक्षण करायला, कोणी येणार नाही. म्हणून प्रत्येकाने आपला करदोडा आहे ते करदोडा घालताना पण त्याची विधी आहे, असाच नाही घालायचा. करदोडा काय करायचा, पहिले करदोडा हातामध्ये घ्यायचा, काळा असेल लाल असेल घ्या हातामध्ये, त्याला थोडं पाणी लावा, हातामध्ये घ्यायचं, हातामध्ये घेतल्यानंतर तुम्ही गुरुमंत्र म्हणा किंवा कोणताही मंत्र, तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणा, कालभैरवाष्टक म्हणा. सेवा करायची, सेवा करून घालायचं, असं नाही घालायचं. कालभैरवाष्टक म्हणा आणि नंतर करदोडा हातात घेऊन नंतर कमरेला कमरेला बांधायचा. कमरेला जास्त घट्ट नाही बांधायचा, थोडा सैल कमरेला बांधायची, त्याची गाठ मारायची, पॅक करून टाकायचं. पायाला पण बांधू शकता, पायाला, गळ्याला. कालभैरवाष्टक एकदा म्हणून हातामध्ये कालभैरवाष्टक म्हणायचं, करदोडा हातामध्ये घ्यायचा, कालभैरवाष्टक म्हणायचं आणि कमरेला बांधून टाकायचं. घरामध्ये प्रत्येकाच्या कमरेला करदोडा आहे का नाही ते प्रत्येकाने चेक करा. जे घरातले असेल, आपली मुलगी कोणती डॉक्टर करत असेल, इंजिनियर असेल, काही असेल, प्रत्येकाला तुम्ही करदोडा घाला, त्यांना नजर लागणार नाही, नजर लागणार नाही, मनातली भीती दूर होईल त्यांची आणि ताण, एक ताण तणाव असतो तो निघून जाईल. करदोडा घातल्याने खालच्या इंद्रियाची संरक्षण होतं. महिलांचं असेल, पुरुष असेल, कोणी असेल, दोघांचं संरक्षण होतं. त्याच्या मागचं कारण आहे. आणि काय होतं आजकाल ते खूप जणांना असं वाटतं नाही, ते चांगलं वाटत नाही घालणं, तसं नाहीये, पण तुम्ही घाला, घातल्यानंतर त्याचे फायदे खूप आहे. मनातली भीती आपली दूर होऊन जाईल, मनामध्ये भीती वाटणार नाही, मन घाबरणार नाही, सेवेमध्ये मन लागल, एकाग्रचित्त होईल, त्याच्या सगळ्या गोष्टी. या पद्धतीने प्रत्येकाने करदोडा घालावा. तुटला असेल, परत एकदा तुटला असेल तर तो टाकून द्यायचा, नदी त्या नदी किंवा कचऱ्यामध्ये टाकून द्या. दुसरा करदोडा घ्या, त्याच्यावर हातामध्ये घ्या, जप करा, कालभैरवाष्टक एकदा म्हणायचा आणि नंतर करदोडा घालायचा. एक दिवस पण करदोडा न घालता जेवण करायचं नाही, लक्षात ठेवा. कमरेला घाला, पायामध्ये घाला, गळ्यामध्ये घाला आणि त्याची एनर्जी खूप आहे, खूप आहे. मन मन प्रसन्न असतं, आपल्याला उदास वाटणार नाही, आळस वाटणार नाही, मनामध्ये एक प्रकारचं चैतन्य असतं आणि मनातलं जे नजर लागणं हा जो प्रकार आहे तो पूर्ण बंद होऊन जातो. मला तर खूप अशी नजर लागायची, पण ते ज्या दिवशीपासून मी घालायला सुरुवात केली त्या दिवशीपासून नजर लागणं बंद झालं. एक प्रकारचं बंधनामध्ये आपण येतो, नाही तर आपण मोकळच असतो. पोटाचे विकार होत नाही. खूप जणांना असं पोटाचे विकार होता, पोट दुखणं, पाय दुखणं हे बंद होऊन जातं या गोष्टी. म्हणून करदोडा हा अवश्य घालायला पाहिजे. कमरेला घाला, महिलांनी घाला, पुरुषांनी घाला. आपल्या खालच्या जे इंद्रिय आहे, प्रायव्हेट पार्ट्स आहे, त्याचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला घातलं पाहिजे.
आणि तुमचं वय किती असू द्या, शंभर असू द्या, दीडशे असू, किती वर्ष वय असू द्या तुमचं, तरी पण तुम्ही प्रत्येकाने जे वयस्कर लोक होते आपले त्यांना खरंच आहे ते मनापासून करायचे, सगळे नियम ते पाळायचे. प्रत्येकाचं कोणतंही तुम्ही वयस्कर बघा, आजी असेल आजोबा असेल बघा, त्यांच्या कमरेला कधी करदोडा असतो पा. आजकालचे मुलं घालत नाही पण ते बरोबर घालायचे. प्रत्येकाने अवश्य घालावा, मनापासून घालावा आणि घाबरायचं नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.